तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Nanded येथील हुजूर साहेब गुरुद्वार मध्ये झालेल्या थरारक गोळीबाराच्या घटनेनंतर फरार झालेल्या पाच आरोपींना ताब्यात घेण्यात एलसीबीला मोठे यश आले आहे. तीन जानेवारी रोजी रात्री साडे अकरा वाजता नांदेडचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्याशी संपर्क साधून गुरुद्वार हुजूर साहेब येथे दोन गटांमध्ये झालेल्या गोळीबाराची माहिती दिली. या घटनेमध्ये दिसत असलेले संशयित आरोपी अकोला जिल्ह्यातील असल्याचे आढळून आल्याने त्या आरोपीचे फोटो व संशयित वाहनाचे क्रमांक तात्काळ अकोला पोलीस अधीक्षकांना पाठवण्यात आले. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांना तात्काळ पातूर व बाळापूर पोलीस स्टेशनशी संपर्क साधून नाकाबंदी करण्यात आली. या नाकाबंदी दरम्यान नांदेडकडून येणारे व पातूर शहरातून अकोल्याच्या दिशेने जात वाहनाची कसून तपासणी करण्यात आली. या नाकाबंदी दरम्यान तरोडा टोल नाक्याजवळ पहाटे चार वाजता बी पी झिरो पाच ए टी चौवेचाळीस शून्य एक या वाहनातून गुरुलाल सिंग फिरोजपूर, हरपाल सिंग, बलजिंदर सिंग, पेशल सिंग, दविंदर सिंग यांना ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी नांदेड पोलिसांच्या ताब्यात देण्याची प्रक्रिया पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.